सकाळपासून झाला पोरगी घरात नाहीये, आलीच नाही घरी, काय करावं काय सुचत नाहीये.
नमस्कार नमस्कार
हा
नमस्कार.
कोण जबरदस्ती आहे?
हो जबर
म्हणजे मी नमस्कार घेतलो पाहिजे अशी जबरदस्ती आहे?
तसं नाही आहे की आपला रीतिरिवाज आहे की नमस्कार करायचा म्हणून.
तर रीती रिवाज मीच पाळावा का? कोण गावात दुसरे कोणी भेटलेच नाही का?
हो बाबाजी, तसं नाही आहे, ही आपली परंपरा आहे.
का म्हणाला?
बाबाजी म्हणालो, बाबाजी.
मी तुझ्या मायचा नवरा हो?
ए
कोणता पोरगा होस तू माझा?
ए
जबरदस्तीने बाबाजी म्हणून राहिला तू.
हे बघ, वृद्ध माणसाला असं बोलण्याची एक पद्धत आहे.
कोण उरताय? कोण उरताय?
बरं, तुम्हाला ते आवडलं नाही ना बाबाजी? बरं काकाजी नमस्कार.
हा काकाजी, कोणत्या माझ्या भावाचा पोरगा तू? कोणत्या माझ्या भावाचा पोरगा होस तू? अरे जबरदस्तीने नाचायला होतास. भावाजी का काकाजी का?
बरं बाबा, मामाजी नमस्कार.
मामाजी? आता म्हणालो मी माझी पोरगी घरी नाही येत आहे, तुला वाटलं का आता जवान पोरगी आहे? लाव ना आता, ज्याच्या घरी जवान पोरगी झाली ते त्याला मामा म्हणावा.
हो
तुला सांगून ठेवतो, ओळखी नाही पडकी नाही, माया विनाकारण नातं लावायचं नाही.
ए ए ए बघा,
माझा पहिल्यांदाच माझा दिमाग खराब झालाय.
होय,
माझी पोरगी सकाळपासून घरी नाहीये.
सकाळपासून घरी नाही म्हणजे नेमकं काय करते तुमची मुलगी?
हा
करते काय?
का करते म्हणजे?
काय करते काय? काय व्यवसाय करते?
कोण तू सेक्रेटरी होस माझी?
अरे तसं नाही,
म्हणजे माझी पोरगी का का करते ते तुला सांगू मी?
अरे तसं नाही, तुम्ही म्हणालात ना
का का करते म्हणजे काय शिकते?
कॉलेज शिकते, तर मग नक्की तिचं कुणासोबत तरी लफडं असणार.
म्हणजे आम्ही लफडेवाले होतो.
तसं नाही,
माझी खानदान लफडेवाली आहे, माझी पोरगी लफडे करते.
मला तसं म्हणायचं नाहीये.
मग कसं म्हणायचं आहे?
आता तुम्हीच म्हणताय की सकाळपासून गेली आली नाही, तर कदाचित असं असू शकते. नाहीतरी आजकाल कॉलेजमध्ये तसं फॅशनच आहे.
म्हणजे कॉलेजमध्ये लफडे करायला शिकवतात?
तसं नाही, पण
मुसले सराने विचारायला लागेल ते लफडे करायला शिकवतात का म्हणून.
कुठलेच मास्तर त्या बाबतीत काही शिकवत नाही.
तुम्ही बोलता कसे मग?
अरे अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या शिकवाव्याच लागत नाहीत, आपोआप सर्व घडतंय.
हा माझी पोरीला नाही समजत.
ए हे बघा, तुम्ही याच गावचे का?
हा प्रश्न तुम्हाला विचारायला पाहिजे तर तुम्ही ह्या गावचे का म्हणून?
मला
ह्या गावचा माणूस मी, तर तुम्ही मला वर तुम्हीच विचारता का तुम्ही ह्या गावचे का म्हणून?
हे काय माणूस नाही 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 बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
का माणूस हा म्हणजे का बाई हो मी?
पण मी काय आहे, या गावात एक नौका माणूस आहे आणि मला पत्ता हवा आहे.
हा का पोस्ट हो मी.
तुम्ही या गावचे आहात ना?
मग त्या गावात मीच राहतो का एकटा? किती लोक राहतात? सर्वांना सोडलं माझ्या पाठीमागे.
माझा दिमाग पहिल्यांदाच खराब झाला म्हणून सांगत
हे बघा, मी इथे आलो ना तेव्हापासून कुणी मला मिळालं नाही. तुम्ही आलात, तुम्ही दिसलात म्हणून मी तुम्हाला विचारतोय की श्याम देशमुखचं घर माहित आहे का तुम्हाला?
माझं मग असेल गावात
हे तुम्ही या गावचे आहात ना?
तर काय मी त्याचा सेक्रेटरी हो का?
हे सेक्रेटरी.
तो कुठे आहे मी पता करत राहतो का?
पाक माझं दिमाग पहिल्यांदाच सरकला. तुम्हाला सांगत आहो, माझी पोरगी सकाळपासून नाही आहे घरी. पोरीचा बाप मी आहो, काय अवस्था आहे ते माझं मला माहित आहे. माझं दिमाग खाऊ नका तुम्ही,
हे हे बघा, हे बघा, हो मगापासून इथे बघतोय तर कुणी मिळालं नाही.
आणि मला तेवढा वेळही नाही.
तुम्ही आता मिळालात, सांगा ना श्याम देशमुखचं घर कुठे आहे म्हणून.
का सांगू मी? काहून सांगू मी?
हे
तुमचे काय तीन पाच खाल्लं मी?
हे बघा, तसं काही नाही, आपली पहिल्यांदा भेट होते, ते खाण्यापिण्याचा प्रश्नच येतो कुठे. हे बघा, मी आता माझ्या गावावरून इकडे आलो आणि योगायोग असा की तुम्ही इथे दिसलात, म्हणजे पहिल्यांदा तुमची आणि माझी भेट होणं हा एक योगायोग आहे नाही का?
हा
तर आपण मैत्री केली तर चालेल?
हा एकदम आता मैत्रीवर आल्या. तुम्हाला माहित आहे माझ्या घरी जवान पोरगी आहे. हा, मग पहिल्यांदा मैत्री, मग दोस्ती, मग घरी येणं जाणं, आणि पुन्हा मग त्या लफड्यानं मग आपल्याच आपल्या तोडायला म्हणता माझी पोरगी लफडे माझ्या.
ए तसं नाही, तसं नाही. हे बघा, तुम्ही जर माझ्याशी दोस्ती केलात ना तर तुम्ही नक्की फायद्यात राहाल.
हा, कोणता फायदा?
फायदा म्हणजे काय, तुम्ही जर माझ्याशी दोस्ती केलात ना तुम्हाला असं काही मिळेल.
हा, हे माझ्यासाठी
हम्म हा, तुझ्यासाठीच. हे बघा की हे पैसे दिल्यानंतर जास्त काही नाही, मी एखादं काम सांगितलं की काम करायचं, एखादी माहिती विचारली ती सांगायची, बस. असंच तुम्हाला प्रत्येक कामाच्या वेळेस हे असं काही नाही.
नाही, एवढ्या पैशामध्ये तर मी तुमच्या घरी येऊन तुमच्यासोबत झोपू शकतो.
हे अशी काही गरज नाही. मला फक्त एवढं सांगा की श्याम देशमुख यांचं घर आहे, माहित आहे ना तुम्हाला?
माहित आहे म्हणजे काय? चला माझ्यासोबत, घरीच नेऊन देतो मी. चला या या.
हो हो, चला चला.